उत्तरेकडील शीत वाऱ्यांमुळे उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट कायम आहे. तर राज्याच्या दक्षिणेकडील भागात अंशतः ढगाळ आकाशासह पावसाला पोषक हवामान होत आहे. आज 21 नोव्हेंबर रोजी राज्यात आलेली थंडीची लाट काहीशी ओसरणार असली तरी गारठा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. किमान तापमानाचा पारा 10 अंशाखाली घसरल्यास आणि तापमानात सरासरीच्या तुलनेत 4.5 अंशापेक्षा अधिक घट झाल्यास थंडीची लाट, तसंच 6.5 अंशापेक्षा अधिक घट झाल्यास तीव्र लाट आल्याचं समजलं जातं. गुरुवारी म्हणजेच काल 20 नोव्हेंबर रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्याचे निच्चांकी 6.5 अंश तापमान नोंदवले गेले. निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 7.4 अंश सेल्सिअस, परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात 8.4 अंश तापमानाची नोंद झाली. अहिल्यानगर, नाशिक, भंडारा येथे पारा 10 अंशाच्या खाली असल्याने थंडीची लाट कायम होती. लक्षद्वीप बेटे आणि मालदीव परिसरावर कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय असून त्याला लागून समुद्र सपाटीपासून 4.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. यातच आग्नेय बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली असून या प्रणालीची तीव्रता वाढणार आहे. या प्रणालीमुळे दक्षिण भारतात पावसाचा जोर वाढणार आहे. तसंच दक्षिण मध्य महाराष्ट्रात पावसाला पोषक हवामान होण्याची शक्यता आहे. आज 21 नोव्हेंबर रोजी राज्यातील थंडीची लाट काहीशी ओसरणार असली तरी गारठा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.